लाडकी बहीण योजनेमध्ये राज्यातील महिलांसाठी खूप मोठा धक्का असणार आहे, कारण लाडकी बहीण योजनेमध्ये आता जो आकडा समोर येत आहे त्या आकड्यानुसार राज्यातील जवळपास शहाऐंशी लाख लाडक्या बहिणींचा लाभ थांबला गेला आहे किंवा त्यांना योजनेतून त्या ठिकाणी अपात्र केलं आहे किंवा त्यांचे फॉर्म पडताळणीमध्ये पडले आहेत असे न्यूज रिपोर्टनुसार सांगण्यात आलेले आहे. आणि यामुळे राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या महिलांचा आकडा मोठ्या प्रमाणावर असताना देखील अपात्रतेची संख्या देखील तेवढीच वाढलेली आहे. शहाऐंशी लाख हा जर आकडा आहे तर हा आकडा खूप जास्त मोठा असून यामध्ये लाडक्या बहिणींचे मोठे नुकसान होत आहे. हे कधीपासून सुरू झालं आहे तर लाडकी बहीण योजनेमध्ये जेव्हापासून ई kyc ची प्रक्रिया सुरू करण्यात आली तेव्हापासून आपण पाहिलं की लाडकी बहीणमध्ये अनेक लाडक्या बहिणींचे पैसे येणे बंद झाले, अनेक लाडक्या बहिणींचा लाभ देखील थांबला गेला. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे राज्यातील अनेक अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांची ई kyc अद्यापही बाकी आहे, ज्यांची ई kyc काही कारणास्तव झाली नाही आणि त्यामुळे त्यांचे योजनेचे पैसे बंद झाले आहेत. काही लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांची ई kyc झाली परंतु ई kyc करताना चूक झाल्यामुळे त्यांचे देखील योजनेचे पैसे त्या ठिकाणी बंद झालेले आहेत आणि त्यांना देखील हा मोठा धक्का बसला आहे. तिसऱ्या अशा देखील बहिणी आहेत की ज्यांनी ई kyc योग्य पद्धतीने केली, ज्या सर्व अटी सर्व निकषांमध्ये एकदम पात्र आहेत तरी देखील त्यांचे योजनेचे पैसे आले नाहीत. मग अशा महिलांनी देखील काय करायचं? राज्यामध्ये सध्याच्या माहितीनुसार एक कोटी सत्तावन्न लाख महिलाच फक्त लाडकी बहीण योजनेमध्ये डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र झाल्याचं बोललं गेलं. म्हणजेच की जो आकडा जो लाडकी बहीण योजनेमध्ये आकडा होता जवळपास दोन कोटी आणि त्रेचाळीस लाख महिला होत्या, दोन कोटी चाळीस त्रेचाळीस लाख महिला यांचा आकडा आता किती झाला आहे तर आकडा आता झाला आहे एक कोटी आणि सत्तावन्न लाख महिला. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रतेची संख्या केवढी मोठी झाली आहे बघा. यामुळेच आपण पाहिलं की मागील काही दिवसांपासून लाडक्या बहिणी आक्रमक होत होत्या. पाच टक्के चार टक्के महिला असतात तर त्या ठिकाणी काही वाटलं नसतं, पण एक कोटी सत्तावन्न लाख पात्र आहेत आणि जवळपास शहाऐंशी लाख अपात्र आहेत, म्हणजे आकडा किती मोठा आहे तर बघा. आता यामध्ये ज्या लाडक्या बहिणी अटी व निकषांमध्ये बसत नाहीत त्यांना अपात्र केलं त्याबाबत काही देणं घेणं नाही, परंतु ज्या लाडक्या बहिणी सर्व अटी सर्व निकषांमध्ये पात्र असून ज्यांना खरोखर या योजनेची गरज आहे त्यांचे देखील योजनेचे पैसे बंद झाले आहेत. अनेक लाडक्या बहिणी आम्हाला वारंवार कॉल करून सांगत आहेत की सर आमचे पैसे बंद झाले आहेत, तुम्ही काहीतरी करा. आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून रोज आवाज उठवतो की लाडकी बहीण योजनेमध्ये ई kyc बाबतच्या तुम्ही त्या ठिकाणी शंका दूर करा. ई kyc साठी तुम्ही वेबसाईट किंवा पोर्टल पुन्हा एकदा सुरू करा. ऑफलाईन ई kyc करताना लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर अडचणी येत आहेत. अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट घेत नाहीत, कारण आपण पाहिलं होतं जून महिन्यामध्ये देखील असं झालं की जून महिन्यामध्ये जवळपास लाडकी लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीस सत्तावीस लाख महिलांना त्या ठिकाणी योजनेचे पैसे आले नव्हते आणि तेव्हा देखील ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडी सेविकांकडे पडताळणी करायला लाडक्या बहिणी जात होत्या, परंतु अंगणवाडी सेविका ही पडताळणी करून घेत नव्हत्या. आता देखील राज्यातील अनेक अंगणवाडी सेविकांनी स्पष्टपणे नकार दिला आहे की आम्ही ही ई kyc ची पडताळणी करणार नाही. त्यासोबत अनेक अंगणवाडी सेविका म्हणतायत की आम्हाला याबद्दलचा कोणत्याही प्रकारचा जी आर देखील आलेला नाही, मग आम्ही काय करणार, आम्ही कोणत्या पद्धतीने तुमचे डॉक्युमेंट घेऊ, आणि म्हणूनच सरकारने यावर तोडगा काढावा अशी विनंती आम्ही वारंवार केली होती. मग सरकारने तोडगा काय काढला, तर सरकारने तोडगा काढला, मग लाडकी बहीण योजनेची हेल्पलाईन चालू केली एकशे एक्क्याऐंशी नंबर. आता या एकशे एक्क्याऐंशी नंबरला लाडक्या बहिणी दिवस रात्र कॉल करत आहेत. एकशे एक्क्याऐंशी नंबर हा कंटिन्यू बिझी लागतो. या एकशे एक्क्याऐंशी नंबरवरून आजवर एकाही लाडक्या बहिणींचा कॉल रिसीव्ह झाल्याचा मला तरी आठवत नाही. तुमचा एकशे एक्क्याऐंशी नंबरला कॉल केल्यानंतर कॉल रिसीव्ह झाला आहे का ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता, परंतु माझ्या माहितीनुसार एकशे एक्क्याऐंशी नंबरवरचे कॉल घेतले जात नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे <clears throat> आजवर शहाऐंशी लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्याची माहिती मिळत आहे, जे मी आधीच बोललो. पहिल्यापासून म्हणजे लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून जवळपास शहाऐंशी लाख लाडक्या बहिणींचा त्या ठिकाणी विविध कारणामुळे योजनेचा लाभ थांबवला गेला आहे आणि हा आकडा खूप जास्त मोठा आहे. लक्षात घ्या, एखादी योजना आहे ज्या योजनेमध्ये दोन अडीच कोटी लाख अडीच कोटी महिला लाभार्थी आहेत आणि त्यापैकी शहाऐंशी लाखांच्या आसपास जर महिला अपात्र झाल्या तर हे अपात्रतेचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. तीस चाळीस टक्के महिला योजनेमधून अपात्र होत आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणावर धक्का हा लाडक्या बहिणींसाठी ऐन इलेक्शन मध्येच बसलेला आहे. पुढचा महत्त्वाचा बाब म्हणजे ई kyc चूक आणि प्रलंबितमुळे मोठा धक्का. लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रतेचं प्रमाण मी आधी सांगितलं, त्या वाढलं कधी तर ई kyc पासून वाढलं आणि मग ई kyc मध्ये अनेक लाडक्या बहिणींची ई kyc प्रलंबित राहिली विविध कारणांमुळे, ऑनलाईन पद्धतीने ई kyc प्रलंबित राहिली, म्हणून सरकारने ऑफलाईन ई kyc चालू केली. ऑफलाईन ई kyc करायला लाडक्या बहिणी अंगणवाडी सेविकांकडे जात आहेत, अंगणवाडी सेविका त्यांचे डॉक्युमेंट घेत नाहीत. सरकारने याबाबत अंगणवाडी सेविकांना योग्य पद्धतीने सांगावे की तुम्ही त्या ठिकाणी लाडक्या बहिणींचे डॉक्युमेंट घ्या, त्यांची ई kyc करून घ्या आणि त्यामुळे लाडक्या बहिणींचे योजनेचे पैसे चालू राहतील. आता लाडक्या बहिणी काय मागणी करतात, तर लाडक्या बहिणी म्हणतायत की आमची ऑनलाईन पोर्टल सुरू करा, आम्हाला ऑनलाईन पद्धतीने ई kyc करण्यासाठी संधी द्या. तुमची देखील लाडकी बहीण योजनेमध्ये ऑनलाईन ई kyc करण्यासाठी पुन्हा एकदा संधी द्यावी का अशी मागणी आहे का? कारण लाडक्या बहिणींचं मत येत आहे की ऑफलाईन त्या ठिकाणी ई kyc करण्याला आम्हाला मोठ्या प्रमाणावर अडचणी येत आहेत, अंगणवाडी सेविकांना कोणीही सांगत नाही आणि ते आमचे डॉक्युमेंट्स घेत नाही आहेत, मग आम्ही परत एकदा या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतो, म्हणून ऑनलाईन पोर्टल सुरू करावे. तुमचे लाडकी बहीण योजनेचे ई kyc नंतर पैसे बंद झाले आहेत का नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या गावाचे देखील नाव त्यामध्ये कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून किती महिला अशा आहेत की ज्या पात्र असून त्यांना पैसे आले नाहीत हे आपल्याला समजणार आहे. महत्त्वाचे व्हिडिओ असणार आहे, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया.